जेव्हा आधी खूप चुका केल्या, मग लक्षात आलं की मी खूप चुकीचा वागलो आहे आणि चुकत राहिलो, तेव्हा तुम्ही भेटलात. तुमचं बोलणं ऐकलं आणि जसं ते स्वतःवर घेतलं तसं आयुष्य बदलायला लागलं. म्हणजे आधीसारखं राहिलं नाही काही, पण आता वाटतंय की एक नवीनच अहंकार तयार झालाय.
एखाद्या रस्त्यावर चालतोय आणि आवाज येतात, हे घे, ते घे, तसंच वाटतंय. जणू कोणी मागे लागला आपला टाकाऊ माल विकण्यासाठी. सांगितलं तरी जात नाहीये, नको म्हणलं तरी तो म्हणतो हे बघ काय आहे. मग आपण म्हणतो मला नकोय. तो म्हणतो हे घ्यायचंच, सांग काय आहे, यांनी काय होईल, कसं होईल, समजावून सांग, काय आहे हे. तो म्हणेल दुसरं दाखवतो. त्याला म्हणायचं नको, दुसरं नकोय, हे दाखवत होतास याबद्दल सांग. तो म्हणेल नंतर घ्या. नाही, मी आताच घेतो, पण आधी समजावून सांग. अच्छा, जाऊ तर द्या. नाही, जाऊ देणार नाही, समजावून सांग. आपण सारखं म्हणतो दूर हो, पण काही उपयोग होत नाही. चिकटून बसलेले असतात. असे जेव्हा चिकटलेले असतात ना, तेव्हा बोलायलाच लागतं त्यांच्याशी.
चरण स्पर्श आचार्यजी. आवाज येतोय का माझा?
येतोय, बोला.
माझा प्रश्न असा होता की आधी मी खूप चुका केल्या आणि जेव्हा कळालं की मी चुकीचा होतो, मीच आहे तो चुका करणारा, मग मी खूप प्रयत्न केले, चुका सुधारल्या, चांगलं व्हायचा प्रयत्न केला. तेव्हा तुम्ही भेटलात, तुमच्या गोष्टी ऐकल्या आणि त्या गोष्टी स्वतःमध्ये उतरवल्या. मग समजलं की आधी मी केलेल्या गोष्टी प्राकृतिक होत्या. त्या चुका आता इतक्या मोठ्या वाटत नाहीत. त्यातून आलेलं गिल्ट पण आता काही वाटत नाही. त्यावेळी समर्पण वाटायचं, पण आता तसं राहिलेलं नाहीये. एक नवीन अहंकार वाटतोय किंवा काहीतरी वेगळंच झालंय. तर हे सगळं कायम कसं टिकवता येईल? जसं आधी होतं तसंच पुढेही राहावं असं वाटतं.
भविष्यासाठी कुठलीही हमी मागू नका. जे सध्या चाललं आहे त्यावर पूर्ण लक्ष केंद्रित करा. हे जर नीट असेल तर भविष्याची काळजी वगैरे करण्याची गरजच पडणार नाही.
जे समर्पण असतं ना, पूर्ण समर्पण, ते आता पूर्वीसारखं उरलेलं नाहीये. आता मी नीट लक्ष देत नाहीये जसं आधी द्यायचो.
म्हणून फक्त याच गोष्टीकडे लक्ष द्या की तुम्ही लक्ष देत नाहीयेत. ठीक आहे, लक्ष देत नाहीयेत याकडे अगदी नीट पहा काय सुरू आहे. त्याला नीट न पाहता जर भविष्यासाठी काही इलाज मागत असाल की पुढे काही गडबड होऊ नये, तर गडबड तर होईलच, कारण गडबड आधीच झाली आहे, आत्ताच झाली आहे. त्यामुळे आता जे चाललंय त्याच्याकडे लक्ष द्या. जर आत्ता मन भटकत असेल आणि बाहेरच्या गोष्टी ओढत असतील तर ठीक आहे. ज्या गोष्टी ओढत आहेत त्या गोष्टींकडे नीट बघा, विचार करा त्यांच्यावर. हो भाऊ, काय आहे तुझ्याकडे? का ओढ लावत आहेस? काय देणार आहेस? स्पष्टपणे सगळ्या गोष्टी समोर आणा. ही सगळी विचारपूस करा.
आणि हे जे काही चाललंय ते काही फार विशेष नाहीये आणि काही फार विचित्रही नाहीये. हे सगळ्यांच्याच बाबतीत होतं. तुम्ही एका मार्गावर चाललेले असता आणि मध्येच इकडून तिकडून बोलावण येतं, तर त्यात काय विशेष आहे? जी बोलावणी येतात त्यांच्याशी थोडं बोलून घ्यायला हवं ना? अरे हो, तुम्ही बोलावलं, पण खरंच काय आहे तुमच्याकडे देता येईल असं?
आचार्यजी, पण मग यात खूप वेळ वाया जातो.
अशी किती निमंत्रणे येतात, असा किती वेळ जातो?
म्हणजे मी जास्त भटकत जातो.
मग तिथे जिज्ञासेपोटी वेळ जात नाहीये, तर तुम्ही जो दावा आहे तो स्वीकारताय आणि त्यातच वेळ खर्च होतोय. मी म्हणतोय की स्वीकारण्याच्या आधी काय करायला हवं? कुणाचं तरी आमंत्रण आलं तर बघाल ना की कोण बोलावतंय, कुठे बोलवतंय आणि काय खायला देणार आहे. या दोन तीन गोष्टी विचारल्या जातात ना कुणाचंही आमंत्रण स्वीकारण्याआधी. कोणी बोलावलं, का बोलावलं, कुठे बोलावलं आणि काय खायला देणार आहे, की सरळ जाऊन खाऊन पिऊन याल आणि नंतर म्हणाल की अरे खूप वेळ वाया गेला. प्रकृतीचे आवाज येतात, किंवा असंही म्हणू शकतो की आपल्यात कुणीतरी आहे जो सतत प्रकृतीकडे धाव घेतो. काहीतरी पाहिलं आणि तिकडेच धाव घेतली. ठीक आहे, त्याचं मन आहे, त्याला वाटतंय की तिकडे काही खास आहे, तिकडे जायचंय. आपण का आधीपासूनच त्याला नकार द्यावा? पण आपण कुतूहल तर बाळगू शकतो ना? हो साहेब, सांगा काय हेतू आहे तुमचा? बरं, आता काय दिसलं? हे विचारायचं असतं. जेव्हा मन अगदी इकडून तिकडे उड्या मारत असतं तेव्हा विचारा की हां भाऊ, आता काय दिसलं? एवढंच विचारलं तरी ते थोडंसं शांत होतं, कारण जे आत्ता दिसलंय ते आधी दहा वेळा दिसलेलं आहे. इथे आधीच दहा खुणा पडलेल्या आहेत. याचा अर्थ स्पष्ट आहे, जितक्या वेळा काहीतरी दिसतं तितक्या वेळा एक खूण इथे सोडून गेलेली असते. इथे असते, इथे असते आणि इथेही असते. आता अकरावी खूण पण हवी का? स्वतःशी अशा गोष्टी बोलायला हव्यात. न बोलताच जर आमंत्रण स्वीकारलं तर आतमध्ये खंत राहील. वाटतंय जसं की दमन केले, सपरेशन झालंय. सपरेशनची काही गोष्टच नाहीये. तुम्ही सरळ विचारा ना, बोला भाऊ, नेमकं काय होतंय? मग तो मागे लागला आपला माल विकायला. असे काहीतरी घाणेरडा माल विकणारे भेटतात ना कधी कधी, तसाच हा पण मागे लागलाय. हे घ्या, हे घ्या, आपलं पोतं घेऊन तुमच्या मागे लागला. हे घ्या, हे घ्या, हटायलाच तयार नाहीये. तुम्ही काहीही म्हणा, नको बाबा, पण त्याने ठरवलंच आहे की हा गडी तर भारी दिसतोय, याला फसवायलाच पाहिजे. मग काय करावं? काहीतरी दाखवत आहे. तुम्ही म्हणाल, हा दाखव चल, काय दाखवत आहेस? बरं सांग, याने काय होणार, कसं होणार?
समजावून सांग काय आहे हे. तो म्हणेल दुसरं दाखवतो. त्याला म्हणायचं दुसरं नको, हे दाखवत होतास ना. तो म्हणेल नंतर घ्या. नाही, मी आताच घेतो, पण आधी समजावून सांग. अच्छा, जाऊ तर द्या. नाही, जाऊ देणार नाही, समजावून सांग. आपण सारखं म्हणतो दूर हो, दूर हो, पण काही उपयोग होत नाही. चिकटून बसलेले असतात. असे जेव्हा चिकटलेले असतात ना, तेव्हा बोलायलाच लागतं त्यांच्याशी. समजाव हे. तो म्हणतो ही माळ घ्या. विचारा त्याला कशाची माळ आहे ही. तो म्हणेल ही इतक्या रुपयांची. काय होतं माळ घातल्यानी? पहिली गोष्ट म्हणजे तू ज्या गोष्टीबद्दल बोलतोयस त्यापासून ही माळ बनलेली नाहीये. आम्हालाही माहिती आहे ह्याबद्दल, आम्ही पण पाहिलेलं आहे. दगडगोट्यांना मोती म्हणतोय. या माळेमुळे हजारो लोकांना फायदा झाला आहे. बरं, हजारो लोकांना फायदा झाला आहे, ठीक आहे. तू किती दिवसांपासून हे विकण्याचं काम करतोयस? साहेब, दोन वर्षांपासून करतोय. बरं, ठीक आहे. दिवसभरात किती विकतोस? साहेब, कुठे काय दिवसभरात विकता येत आहे? तुमच्यासारखे खरी किंमत ओळखणारे ग्राहक असे एखाद दोनच मिळतात तीन चार दिवसात. तर तीन चार दिवसात एक माळ विकली जाते. बरं, तू दोन वर्षांपासून विकतोयस. दोन वर्षात किती दिवस झाले? सातशे तीस. चार दिवसात एक विकतोस म्हणजे अजून दोनशे पण झाल्या नाही तुझ्या विक्रीच्या गिनतीत. आणि तरीही तू मला काय सांगितलंस की आजवर हजारो माळा विकल्या आहेत. असं कसं बोललास? आ आ आ असं जरा प्रश्न उत्तर केलं पाहिजे.
हो आचार्यजी.